आज आहे श्रावण पहिला सोमवार. श्रावणातल्या पहिल्या सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ही आहे कृष्णामाई, वाळवा तालुक्यातली. हे रूप बघितल्यानंतर एक क्षण भीतीसुद्धा वाटत होती. आपण नदीला आई म्हणतोय, पण कधी कधी आईनं उग्र रूप धारण केलं की तिची भीतीसुद्धा वाटते. तर ही म्हणजे खरंच खूप पाऊस पडतोय आणि नदीचं रूप बघितल्यानंतर भीती पण वाटली. हे राम मंदिर आहे, बेटावरून रस्ता आहे तिथं जायला, पण नाही जाता आलं का तर पाण्यामुळे रस्ता बंद आहे. मी लास्ट टाईम गेले होते. तर हे नृसिंह मंदिर आहे नरसिंहपूरचं आणि तिथंच आहे 10-15 किलोमीटरवर. खूप सुंदर नदीच्या काठावर वसलेलं मंदिर आहे हे आणि इतकं प्रशस्त आहे मंदिर पण, इतकं प्रशस्त आहे, जागा इतकी प्रशस्त आहे, हिरवीगार झाडी आणि पावसामुळे सुंदर इतकं दृश्य झालेलं होतं. तर असं खाली भुयारामध्ये आहे ते मंदिर. आणि भगवान विष्णूंनी ज्या वेळेला ह्याचं रूप घेतलं, नृसिंहदेवांचं रूप घेतलं, तर त्या रूपातली इथं मूर्ती आहे. आणि हा पण रस्ता आहे, पण पाणी येते तिथून, त्यामुळे त्यांनी आता तो बंद केला आहे. आणि हे जागृत देवस्थान आहे असं म्हणतात हे. तर नृसिंह रूपातील मूर्ती इथं स्थापन केलेली आहे त्यांनी. आणि तुम्हाला सांगू, इतकी हिरवीगार झाडी, इतकं आणि तुम्ही फॅमिलीसोबत येणार असला तर दिवसभर एन्जॉय करू शकताय. खूप जागा आहे एन्जॉय करण्यासाठी आणि डबे वगैरे आणून तुम्ही जेवू शकता इथं. हे नदीचं रूप बघितल्यानंतर इथं आणि पाऊस पडत होता सारखा, तर गाणं आठवलं एक मला, श्रावणात घननिळा बरसला रिमझिम रेशीम धारा, उलगडला झाडातून अवचित हिरवा मोर पिसारा. खरंच इतकं सुंदर ते हे दृश्य होतं ना, आणि काय ती सुंदर दिसत होती झाडी वगैरे. असं वाटत होतं की इथं म्हणजे दिवस पूर्ण घालवावा. हे इथले भटजी आहेत बरं का. दिवस पूर्ण घालवावा आणि पूर्ण दिवसभर नामस्मरण करण्यासाठी, ध्यानधारणा करण्यासाठी, मेडिटेशन करण्यासाठी इतकं सुंदर ठिकाण मला नाही वाटत वाळवा तालुक्यात, सांगली जिल्ह्याच्या तिथं इतकंच दुसरं सुंदर ठिकाण आहे. म्हणजे आहेत भरपूर ठिकाणं, पण इथं खूप सुंदर जागा आहे मेडिटेशन वगैरे ह्या गोष्टी करण्यासाठी, ध्यानधारणा करण्यासाठी. आणि इथले लोकं पण खूप चांगले आहेत. 2000 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. चिंचेची वगैरे झाडं तर इतकी सुंदर आणि इतक्या चिंचा. भगवान शंकरांचं पण दर्शन झालं. म्हटलं बरं झालं श्रावणात, म्हणजे आत माहिती नव्हतं, पण तिथं मंदिर आहे भगवान शंकरांचं पण आहे. आणि ह्याच्यानंतर प्रदक्षिणेचा जो मार्ग आहे, भगवान शंकरांच्या मंदिराच्या प्रदक्षिणेचा मार्ग, तिथून तर इतकं सुंदर दिसत होतं. बापरे, मला असं वाटत होतं की तिथं राहावं एक दिवस आणि पूर्ण दिवस तिथं नामस्मरण आणि तिथली जे सृष्टी सौंदर्य आहे ते सगळं अनुभवावं. तर तुम्हाला सांगू का, जर तुम्हाला पावसाळ्यात आवडत नसेल, बऱ्याच जणांना किचकिच वगैरे वाटते, तर उन्हाळ्यात हिवाळ्यातसुद्धा इथं आवर्जून भेट द्या. खूप सुंदर ठिकाण आहे. आणि आपण म्हणतो ना धार्मिक स्थळं, तर धार्मिक स्थळांमध्ये हे एक पावित्र्य असते. तिथं पॉझिटिव्हिटी भरभरून असते एकदम.